बांगलादेशी जन्म प्रमाणपत्र घोटाळ्यासंबंधी एक मोठी अपडेट आपल्या पुसद शहरातून आलेली आहे. सद्यस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे किरीट सोमय्या यांनी चक्क पुसद शहर पोलीस स्टेशन येथे ठिय्या मांडलेला आहे. आता विशेष बाब म्हणजे त्यांच्याजवळ काही कागदपत्रही जे खोटे बनावट दस्तऐवज आहे तेही असल्याची माहिती आपल्याला मिळाली आहे आणि तेच दस्तऐवज ते पुसद शहर पोलीस स्टेशन यांच्या सुपूर्द करणार असल्याचीही माहिती आपल्याला मिळाली आहे. आता आपण सद्यस्थितीमध्ये आहे पुसद शहर पोलीस स्टेशन येथे आणि आपण संपूर्ण जे इथलचं शहर पोलीस स्टेशनचा आवार बघू शकता कशा प्रकारे गच्च भरलेला आहे कार्यकर्त्यांमार्फत. आता ज्याप्रमाणे म्हटलं की एक वेगळंच असे पुसद शहरामध्ये चर्चेला उधाण आले की बांगलादेशी, अवैध बांगलादेशी हे पुसद शहरात असल्याची मोठ्या प्रमाणावर शक्यता असल्याचं या सदर चित्रातून आपल्याला स्पष्टरित्या दिसत आहे. आता सद्यस्थितीमध्ये नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तसेच तहसीलदार महादेव जोरवर या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांचीच सद्यस्थितीमध्ये जे श्री बेसरकर पोलीस निरीक्षक पुसद शहर पोलीस स्टेशन यांच्या ऑफिसमध्ये बैठक सुरू आहे, चर्चा सुरू आहे. आता यानंतरही आपण जे किरीटजी सोमय्या आहे यांचीही मुलाखत घेणार आहे, त्यांना काही प्रश्न करणार आहे. आता बघू त्यांच्या मार्फत काय मोठे आणखी घबाड बाहेर येते. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.